गुढीपाडवा एक सोपा उपाय, वर्षभर घरात राहील भरभराटी. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नऊ वर्षास आरंभ मानले जाते. ब्रह्मपुराणात संकेत मिळतात की या तिथीला ब्रह्मा यांनी सृष्टीची रचना केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्राह्मण यात याचा उल्लेख आहे. या दिवशी सर्व देवतांनी सृष्टी संचलनाचे दायित्व सांभाळले होते. गुढीपाडवा वर्षातील साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी हा पूर्ण दिवस एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी ध्वज उभारून आनंद उत्सव साजरा केला जातो. या दिवशी एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालतात. नंतर एका टोकाला केसरी वस्त्र बांधतात. कलशाला पाच गंधाचे ओळी ओढून हार बांधतात. नंतर कलश उपडा ठेवून काठीला आंब्याचा डहाळा, लिंबाचा पाला बांधतात. या प्रकारे गुढी उभारून वर्षभर सुखात जावो अशी कामना करतात. आता एक उपाय जो आम्ही आपल्याला सांगणार आहेत तो लक्ष देऊन ऐका की या दिवशी अजून एक काम आणखी कोणते आहे जे केल्याने वर्षभर घरात सुख समृद्धी नांदते. धान्य अन्नाची कमी भासत नाही, भंडारगृह भरलेले राहतात आणि घरात आनंदी वातावरण राहतं. आपल्या सर्वांना माहीतच असेल की या दिवशी कडुलिंबाच्या पानांचे किती महत्त्व आहे ते. म्हणून सर्वात आधी तर कडुलिंबाची पाने खाऊन दिवसाची सुरुवात करावी. नंतर गुढी उभारल्यावर विधिवत पूजा करावी. गुढीला अर्पित लिंबाची पाने गुढी काढल्यावर धान्यात ठेवावी. याने धान्यात कीटक लागत नाही आणि वर्षभर घरात भरभराटी राहते. देवी अन्नपूर्णा प्रसन्न राहते आणि धान्याची कमी पडत नाही. तसेच कडुलिंबाचा उपाय म्हणजे पूजा केलेल्या या पानातून केवळ दोन पाने तिजोरी, गल्ला किंवा आपण पैसे ठेवत असलेल्या ठिकाणी ठेवावे. याने धनात वृद्धी होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि वर्षभर पैशांची चणचण जाणवत नाही. आर्थिक समस्या दूर होतात. मात्र तिजोरीत ठेवत असलेले पाने पूजेत वापरलेले असावे. झाडावरून सरळ तिजोरीत ठेवल्याने लाभ होण्याची शक्यता नसते. तसेच या शुभ मुहूर्तावर किमती वस्तू, दागिने इतर खरेदी करणे देखील श्रेष्ठ ठरतं. कारण गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी खरेदी करून त्याची पूजा केल्याने घरात भरभराटी येते. गुढी उभारण्यासाठी लागणारं साहित्य: बांबू, मोठे वस्त्र, कडुलिंबाची डहाळी, चाफ्याची फुलं, साखरेची माळ, सुतळी पाट, उटणं, सुगंधित तेल, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, दाराला आंब्याचे तोरण, रांगोळी पाट, तुपाचा दिवा, विड्याची पान, फळं, सुपारी, ताम्हण, पळी, हार आणि सुटी फुलं इत्यादी साहित्याची आवश्यकता असते. प्रसादासाठी कडुनिंबाची पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरे, हिंग आणि गूळ इत्यादी वस्तू लागतात. गुढी उभारण्याचा पूजाविधी. गुढीपाडव्याच्या एक दिवस आधी बांबू स्वच्छ धुवून तेल लावावं. पाडव्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंगाला उटणं आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. दाराला आंब्याचं पानाचं तोरण बांधावं. सूर्योदयानंतरच लगेचच गुढी उभारण्याचा विधी सुरू करावा.
बांबूच्या टोकाला वस्त्र बांधून घ्यावं. कलशाला पाच गंधाचे पट्टे ओढावे आणि स्वास्तिक हे शुभचिन्ह काढावं. बांबूला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पानं, फुलांचा हार आणि साखरेची माळ बांधून घ्यावी. तांब्याचा गडू त्या बांबूच्या टोकावर उपडा ठेवावा. त्यानंतर दाराबाहेर दिसेल अशा स्थितीत गुढी पाटावर उभारावा. पाटावर रांगोळी काढावी. गुढीपाडव्याच्या पारंपरिक पद्धतीने चैत्र रांगण रांगोळी काढावी. आराध्य दैवत गणपतीचं आवाहन करून गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करून पूजेला सुरुवात करावी. काठीला गंध, फूल, अक्षदा व्हाव्यात. तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून पूजा करावी. पुरणपोळी, श्रीखंड, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गुढी उतरण्यापूर्वी हळद, कुंकू, फुले वाहून आणि अक्षदा टाकून पूजा करावी. निर्माल्य वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्य कलशात सोडून द्यावे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.